आतापर्यंत आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर करणारा एक अभिनेता म्हणजे sameer paranjape. सध्या तो स्टार प्रवाहावरील थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत तेजस ही भूमिका साकारतोय. समीर केवळ एक उत्तम अभिनेताच नाही तर एक उत्कृष्ट गायक सुद्धा आहे. नुकतंच स्टार प्रवाहावरील होऊ दे धिंगाणा सीझन तीनच्या मंचावर समीरने गायलेलं गाणं सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतंय. नाच रे मोरा हे बालगीत त्याने बॉलिवूडच्या दोन फेमस गाण्याच्या चालीवर गायलंय.
नाच रे मोरा आंब्याच्या वना, नाच रे मोरा आंब्याच्या वना, नाच रे मोरा आंब्याच्या वना, नाच रे मोरा ना आंब्याच्या वना, नाच रे मोरा ना आंब्याच्या वना, नाच ना. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा हा झुंजला रे. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा हा झुंजला रे. आता तुझी पळी वीज देते टाळी, फुलं पिसारा नाचना रे नाचना, नाच रे मोरा ना आंब्याच्या वना, नाच रे मोरा ना आंब्याच्या वना, नाच ना नाच ना नाच रे मोरा नाच रे, आंब्याच्या या वना नाच रे. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे. आता तुझी पळी वीज देते टळी, तू फुलवून पिसारा नाच रे मोरा तू आंब्याच्या वना, फुलवून तू पिसारा.
समीरने गायलेली ही दोन्ही गाणी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.